नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen मध्ये. आज मी गवारीची चटकदार अशी भाजी बनवून दाखवत आहे. तर करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. आपल्या घरातील साहित्यामध्येच ही भाजी मी तुम्हाला बनवून दाखवते. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि यामध्ये दही वापरल्यामुळं थोडीशी चटकदार आपली ही गवारीची भाजी आहे ती तयार होते. तुम्ही ही भाजी आहे ती भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. अगदी मस्त अशी लागते. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे गवार आहे ती मी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. त्याचा पाठीमागचा आणि पुढचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि शक्यतो जून आहे ती गवार वापरू नका, नाहीतर गवार आहे ती टेस्टी होत नाही. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये एक पाव चमचा हिंग घालून घेतला. त्यानंतर मी इथे पाव चमचा ओवा घातलाय. ओव्यामुळं आपली गवार आहे ती पचायला थोडीशी हलकी होते. त्यानंतर आपण पूर्ण गवार आहे ती तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. इथेच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला गवार आहे ती 7 ते 8 मिनिटं चांगली भाजून घ्यायची आहे. तेलात भाजल्यामुळं गवारीवर एक छानसं कोटिंग तयार होतं, खाताना अगदी मस्त लागते. आता गवारीमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मी तर पाव वाटी पाणी घेतलंय, ते थोडं थोडं शिंपडून आपल्याला गवार आहे ती 80 ते 90% शिजवून घ्यायची आहे. जास्त पाणी घालू नका, अगदी पाव कप आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ह्यामध्येच आपल्याला गवार आहे ती 80 ते 90% शिजवून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवर 5 ते 7 मिनिटं गवार आहे ती शिजवून द्यायची. त्यानंतर आपण चेक करून बघूया 80% आपली गवार आहे ती शिजली जाते. आणि तुम्ही बघू शकता गवार आहे ती शिजल्या. त्यानंतर गवार आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तेलाचं कोटिंग अगदी मस्त येतं असं भाजल्यामुळं. उरलेल्या तेलामध्येच आपण आणखी थोडं तेल घालूया. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार तेल आहे ते कमी जास्त करू शकता. छोटा पाव चमचा मी इथे जिरे घालून घेतले आणि 2 चमचे मी इथे बेसन घालून घेतले. बेसन घातल्यामुळे आपल्या भाजीची ग्रेव्ही अगदी दाटसर अशी तयार होते. आणि एकसारखं आपल्याला बेसन आहे ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता आता गोल्डन कलर आलेला आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. मी इथे 1 चमचाभर लाल तिखट घेतलंय, पाव चमचा हळद घालून घेतली, थोडंसं धनेपूड असलं तर तेही तुम्ही घातलं तरी चालेल. आता लाल तिखट आहे ते मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि इथे 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे तीळ आहे ते मिक्सरमधून जाडसर असं वाटून घेतलंय. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे.
आणि अगदी बारीक पूड करायची नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी दही घातलंय. दही घातल्यानंतर आपण मसाला आहे तो चांगला एकसारखा मिक्स करत राहायचा, म्हणजे दही ते फुटणार नाही. आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. आणि इथे तुम्ही बघू शकता तेल आहे ते सगळं मसाल्यामध्ये मुरलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेली गवार आहे ती घालायची आणि गवार आहे ती पूर्ण मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. दही घातल्यामुळे आपली भाजी आहे ती अगदी मस्त अशी चटकदार तयार होते. तुम्ही ट्राय केला नसेल तर नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मी ते अर्धा कप गरम पाणी घालून घेतलंय. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची प्रोसेस आहे ती चालूच राहते, त्याच्या टेस्टमध्ये काही बदल होत नाही. इथे गॅसची फ्लेम अगदी लोच आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिटं भाजी आहे ती शिजून द्यायची आहे. आपली गवार आहे ती आधीच 80% शिजलेली आहे. फक्त 5 मिनिटं आपल्याला गवार आहे ती शिजून द्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता कट अगदी मस्त आलेला आहे. त्यानंतर शेवटी त्यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालून घेतला आणि टेस्ट आहे ती बॅलन्स होण्यासाठी पाव चमचा गूळ घालून घेतला आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर घातला तरी चालेल. शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त चटकदार आपली गवारीची भाजी आहे ती तयार होते. तुम्हाला ही गवारीची भाजी आवडली असेल तर जास्तीत जास्त माझा व्हिडिओ आहे तो शेअर करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.